Maharashtra आर्थिक संकटात. कर्जाचा डोंगर, फुकट्या योजनांना घरघर. आर्थिक पाहणी सर्वेक्षणात राज्याची बिकट स्थिती. राज्याचं आर्थिक संकट वाढलंय. महसुली उत्पन्नापेक्षा खर्च जास्त होतोय. कर्जाचा डोंगर वाढत चाललाय. त्यामुळे मोफत योजनांना घरघर लागली आहे. कर्ज आणि व्याजापोटी मोठी रक्कम खर्च होतीये. आमदनी अठ्ठन्नी खर्चा रुपया या म्हणीप्रमाणे राज्य सरकारचं कामकाज सुरू आहे. यामुळं भांडवली खर्चासाठी दुसरं कर्ज काढण्याशिवाय पर्याय नाही, अशी परिस्थिती आहे. आर्थिक पाहणी सर्वेक्षण अहवालातून राज्याची बिकट परिस्थिती समोर आली आहे. उपमुख्यमंत्री तथा वित्त आणि नियोजन मंत्री अजित पवार यांच्याकडून विधिमंडळात हा अहवाल मांडण्यात आला. आर्थिक सर्वेक्षण अहवालातील महत्वाचे मुद्दे पाहूयात. 2024-25 साठी 4,99,463 कोटी रुपये महसूल अपेक्षित होता. महसुली खर्च 5,19,514 कोटी अपेक्षित होता. राज्याच्या उत्पन्नाच्या तुलनेत कर्ज आणि व्याजापोटी 17.3% रक्कम खर्च होतीये. राज्यात 2024 मध्ये सरासरी पावसाच्या 116.8% पाऊस पडला. 203 तालुक्यांमध्ये अतिरिक्त, 68 तालुक्यांमध्ये सरासरी आणि 84 तालुक्यांमध्ये अपुरा पाऊस पडला. कृषी गणनेनुसार लागवड क्षेत्रात प्रचंड घट आहे. लाडकी बहीण योजनेसारख्या मोफत योजनांमुळे राज्याच्या तिजोरीवर भार वाढलाय. मध्यंतरी स्टेट बँक ऑफ इंडियानं अशा योजनांमुळे राज्य आर्थिक संकटात येऊ शकतं असा इशारा दिला होता. आर्थिक पाहणी सर्वेक्षण अहवालातूनही हीच बाब अधोरेखित झाली आहे. आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस राज्याला आर्थिक संकटातून कसं बाहेर काढतात हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. Bureau report, Saam TV news.